स्वातंत्र्य दिनानिमित्त सादर करीत आहे एक देशभक्तीपर गीत. उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो, उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो, हृदयातून जय हिंद भारतीय सूर एक नांदतो, हृदयातून जय हिंद भारतीय सूर एक नांदतो, उंच उंच गगनात तिरंगा. भारत माता जन्मदायिनी अमृतपुत्रांची, भारत माता जन्मदायिनी अमृतपुत्रांची, राष्ट्रपुरुष घडविता भूमिका तुझी जिजाऊची, राष्ट्रपुरुष घडविता भूमिका तुझी जिजाऊची, तुझ्या कीर्तीचा अवनीवरती सुगंध दरवळतो, तुझ्या कीर्तीचा अवनीवरती सुगंध दरवळतो, हृदयातून जय हिंद भारतीय सूर एक नांदतो, हृदयातून जय हिंद भारतीय सूर एक नांदतो, उंच उंच गगनात तिरंगा. नंदनवन तू रम्य मनोहर समग्र विश्वाचे, नंदनवन तू रम्य मनोहर समग्र विश्वाचे, वसुंधरा तू मुळात सुंदर प्रतीक ऐक्याचे, वसुंधरा तू मुळात सुंदर प्रतीक ऐक्याचे, आम्रतरू जणू वात्सल्याची नित्य सावली देतो, आम्रतरू जणू वात्सल्याची नित्य सावली देतो, हृदयातून जय हिंद भारतीय सूर एक नांदतो, हृदयातून जय हिंद भारतीय सूर एक नांदतो, उंच उंच गगनात तिरंगा. मन मंदिरी स्थान आईला नित्य आम्ही दिदले, मन मंदिरी स्थान आईला नित्य आम्ही दिदले, उत्थानास्तव भारत भूच्या जीवन वेचू आपुले, उत्थानास्तव भारत भूच्या जीवन वेचू आपुले, तिची कस्तुरी गंधित माती भाळावर लावतो, तिची कस्तुरी गंधित माती भाळावर लावतो, हृदयातून जय हिंद भारतीय सूर एक नांदतो, हृदयातून जय हिंद भारतीय सूर एक नांदतो, उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो, उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो. हृदयातून जय हिंद भारतीय सूर एक नांदतो. हृदयातून जय हिंद भारतीय सूर एक नांदतो. हृदयातून जय हिंद भारतीय सूर एक नांदतो. जय हिंद, जय भारत.